स्वतंत्र दिनानिमित्त शालेय साहित्य वाटप. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वतंत्र दिनानिमित्त रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री महेंद्र घरत साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे पर्यावरण विभागाचे जिल्हा अध्यक्ष राजीव पाटील यांच्यातर्फे स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत वाशी येथे ओडंगी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच वाशी ग्रामपंचायत भागामध्ये वृक्षारोपण, झाडे लावण्याचे काम सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्यात आले आहे. पर्यावरणाला हा चांगला चांगल्या पद्धतीने असायला हवा या हेतूने आज आपण झाडे लावले पाहिजे आणि ती जगवली पाहिजे असे राजू पाटील यांनी बोलताना सांगितले. मुलांना प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यावेळी ग्रामपंचायत सरपंच संदेश ठाकूर, अंगणवाडी सेविका, महिला राष्ट्रीय काँग्रेस पेण तालुका अध्यक्ष चैताली पाटील, उंबर्डे ग्रामपंचायत सदस्य रविकांत म्हात्रे, पेण विधानसभा काँग्रेस रोहित म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते निलेश ठाकूर, साजन पाटील, विद्यार्थी संघटना राष्ट्रीय काँग्रेस पेण, शाळा मुख्याध्यापक, शाळा कर्मचारी आदी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
पंधरा ऑगस्टच्या सर्व नागरिकांना ग्रुप ग्रामपंचायत वाशी सरपंच व सदस्य व सर्व नागरिकांना शुभेच्छा देत आहे. त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत वाशी माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत काम करत असताना आम्हाला वृक्षारोपण लागवडीसाठी माननीय राजू पाटील, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तसंच काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी मागच्या वर्षी आम्हाला जवळजवळ पाचशे झाडं रोपांची आर्थिक सहाय्यता देऊन ते रोपं जगवण्यासाठी त्यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य राबवलं. त्याचप्रमाणे आता ग्रुप ग्रामपंचायत वाशी माझी वसुंधरा अंतर्गत सिक्स पॉईंट झिरो मध्ये काम करत असताना त्यांनी सर्वप्रथम आम्हाला मोठ्या प्रमाणावर झाडं उपलब्ध करून दिलेली आहेत आणि ती जगवण्यासाठी त्यांची आर्थिक मोलाचं सहकार्य लाभणार आहे. त्यामुळेच मी ग्रुप ग्रामपंचायत वाशीतर्फे राजू पाटील तसेच काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकारी, माननीय माझ्या भगिनी नंदाताई म्हात्रे, राजूजी, परत सर्व पदाधिकारी आणि माझे बंधू निलेश ठाकूर यांचं मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे राजूभाईंनी आताच ग्रुप ग्रामपंचायत वाशी अंतर्गत येणारे महारात राजीप शाळा ओढांगी या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचंही वाटप केलेलं आहे आणि मुलांचं आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आलेलं आहे. त्यामुळे मी राजूजी यांना खूप खूप धन्यवाद देईन आणि त्यांनी असंच सेवा आणि असंच त्यांचं कार्य चालू राहू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना.
राजूजी, आज तुम्ही वाशी ग्रामपंचायत येथे भेट दिली असता आजचा नेमका तुमचा कार्यक्रम कोणता आहे?
आजचा अ, सुवर्ण महोत्सवी दिवस आज आहे. खऱ्या अर्थाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि आज आपल्या स्वतंत्र भारताचा हा एक भारत देश आजच्या दिवशी स्वतंत्र झाला आणि आज आपण पाहत आहोत की पंधरा ऑगस्ट हा पूर्ण भारतामध्ये एक हा सन्मान आहे प्रत्येक नागरिकाचा. त्याचप्रमाणे आज पाह- पाह- पाहायला गेलं तर रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी पर्यावरण विभागातर्फे.
जेव्हा याच्यामध्ये पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी आपण पुढे येतो, त्या उद्देशाने आपल्याला वृक्षारोपण जास्तीत जास्त महत्वाचं आहे. जास्तीत जास्त वृक्षारोपण वृक्ष लागवड करून आपण पर्यावरणाचा समृद्ध पर्यावरण करू शकतो. आणि आपण पाहायला गेलं तर आजच्या दिवशी हा उपक्रम ग्रुप ग्रामपंचायत वाशीमध्ये आपण करत आहोत. खऱ्या अर्थाने सकाळी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये वडांगी शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप हा उपक्रम पर्यावरण विभागातर्फे झाला. तसेच आज आत्ता यावेळी आपण वृक्षारोपण करण्यास सुरुवात करत आहोत. त्याचबरोबर आपले ग्रुप ग्रामपंचायत वाशीचे सरपंच संदेश दादा ठाकूर आपल्या सोबत आहेत, तसेच माजी सरपंच गोरखभाई आपल्या सोबत आहेत आणि तसेच आपल्या सोबत सर्व पाहायला गेलं तर आमच्या काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित आहेत.